मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र vijaykumarswami flashback मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात एका सभेमध्ये अमित विलासरावजी देशमुख यांनी जाब विचारला. जाब कोणाला विचारला? जाब भारतीय जनता पक्षाचा उमेदवार अर्चना पाटील चाकूरकर यांना जाब विचारला.
आमचा प्रश्न आहे तुम्हाला, तुम्ही काय केलं ते सांगा. 15 दिवस झाले तुम्ही आता राजकारणात आलेले आहात. ये 15 दिन वाले पूछ रहे 15 साल वाले से कि तुमने क्या किया है.
15 दिवसापूर्वी राजकारणामध्ये आलेले लोक 15 वर्षाचा हिशोब विचारतायत. 15 वर्षाचा हिशोब. अमित विलासरावजी देशमुख हे एक खूप अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, खूप अभ्यासू. त्यांना कुणीतरी सांगायला पाहिजे होतं खरं तर. लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारण्याचा हक्क प्रत्येक नागरिकाला आहे, प्रत्येक नागरिकाला. लातूरच्या 4 लाख मतदारांना अमित देशमुख यांना जाब विचारण्याचा, प्रश्न विचारण्याचा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. जर अमित देशमुख यांना हे मान्य नसेल तर त्यांना कोणीही प्रश्न विचारू शकणार नाही. लोकशाही मान्य आहे तर हा प्रश्न लाजमी आहे की त्यांना प्रश्न विचारलाच पाहिजे. जर ते हिटलर यांचे समर्थक असतील, मुसोलिनीचे समर्थक असतील तर त्यांना प्रश्न विचारणे चुकीचे आहे. भारतातील लोकशाहीचे पाईक असतील, लोकशाही मानणारे असतील तर त्यांना या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल. 15 वर्षामध्ये काय केलं हा प्रश्न विचारण्याचा प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे, प्रत्येक नागरिकाला. ज्यांनी काँग्रेसला मतदान दिलं असेल, ज्यांनी अमित देशमुख यांना मतदान दिलं असेल त्यांनाही तितकाच पोहोचतो जितका अधिकार त्यांना मतदान न देणाऱ्या लोकांनाही पोहोचतो, इथल्या मतदारांना पोहोचतो. आम्हाला जाब विचारता येणार नाही ही जी भूमिका आहे अमित विलासरावजी देशमुख यांची, ही खूप चुकीची आहे. खरं तर प्रश्न चुकलेला आहे अमित विलासरावजी देशमुख यांचा. 15 दिवसापूर्वी राजकारणात आलेल्याने 15 वर्षाचा हिशोब मागू नये असं जे म्हणतात, खरं तर अमित देशमुख यांनी, सॉरी, अमित विलासरावजी देशमुख यांनी विचारायला पाहिजे होतं की 62 वर्षामध्ये तुम्ही काय केलं म्हणून विचारायला पाहिजे. 62 वर्षामध्ये थेट मी सांगतोय त्यांना, तुम्ही 62 वर्षाचा हिशोब मागायला पाहिजे होता. 15 दिवसापूर्वी राजकारणात आलेल्या ज्या कुठल्याही पक्षाच्या सदस्य नव्हत्या, भले शिवराज पाटील चाकूरकर यांना काँग्रेस पक्षाने न मागता दिला असेल किंवा अजून कसा दिला असेल, मेहरबानीनं दिलेलं नाहीये, ते त्यांच्या कर्तृत्वाने मिळालं होतं. जसं तुम्ही तुमचं कर्तृत्व सांगता आम्हाला आमच्या कर्तृत्वाने मिळालंय, तसं शिवराज पाटील चाकूरकर यांना सुद्धा ते त्यांच्या कर्तृत्वानेच मिळालेलं आहे. काँग्रेस पक्ष काही असा छोटासा पक्ष नाही की ज्याला येते त्याला देऊन टाका, ज्याला येते त्याला देऊन टाका. माणसांचं कर्तृत्व पाहिलं जाताना जसं तुम्हाला कर्तृत्वाने मिळालं तसं शिवराज पाटील यांनाही त्यांच्या कर्तृत्वाने मिळाले. तुमचं कर्तृत्व काय होतं हे उभ्या दुनियाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, लातूर जिल्ह्याला तर माहितीच आहे, ते सांगण्याची गरज नाहीये.
शिवराज पाटील यांचे वडील कुठले मुख्यमंत्री नव्हते ना कुठल्या केंद्रात मंत्री होते. वाडवडिलांच्या कर्तृत्वाची गरज भासली नाही जी आपल्याला बाकीच्या लोकांना भास. अर्चना पाटील चाकूरकर या भाजपाचे उमेदवार आहेत. ते शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनोशा आहेत. त्यांना चाकूरकरांचं नाव घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. मात्र त्या काँग्रेस पक्षाच्या सदस्य कधीही नव्हत्या. त्यांच्या राजकीय वाटचालीची सुरुवात ही भारतीय जनता पक्षापासून सुरू झाली आहे, इथं लक्षात घेतलं पाहिजे. अमित देशमुख यांना हे कुणीतरी सांगितलं पाहिजे, सांगितलं पाहिजे का त्यांना माहितीच आहे. त्यांच्याकडेच काँग्रेसच्या सदस्यतेच्या पावत्या असतात. त्यांच्यामध्ये कधी अर्चना पाटील यांची पावती सापडली तर दाखवा म्हणावं त्यांना. जे शिवराज पाटील यांना मिळालं, शिवराज पाटील यांना मिळालं म्हणून जे आरोग्य ठोकतात ना, त्यांनी सांगायला पाहिजे की अर्चना पाटील यांना काय मिळालेलं होतं. अर्चना पाटील या कधीही काँग्रेसच्या सदस्य नव्हत्या. त्यांचे पती शैलेश पाटील हे काँग्रेसचे सदस्य असतीलही, पदाधिकारी असतील, प्रदेश सरचिटणीस असतीलही, पण अर्चना पाटील यांचा याच्यामध्ये कुठेही संबंध नव्हता. ना या निवडणुकीमध्ये शैलेश पाटील चाकूरकर हे अर्चना पाटील यांच्यासाठी मत मागत आहे. अमित देशमुख कोणत्या तोंडाने जा विचारतायत 15 दिवसापूर्वी आलेले. गेल्या निवडणुकीमध्ये तुम्हाला मतदान केलं नव्हतं कोणी, ज्यांनी की तुम्हाला जाबच विचारला नाही पाहिजे. मतदान करणाऱ्याला जाब विचारण्याचा अधिकार आहे. अमित देशमुख यांनी हे विसरता कामा नये. हे सगळं बोलण्याचं धाडस येतंय कुठून मित्रांनो? राहुल गांधीपासूनच येतंय. निर्भय बनो म्हणाले ते, निर्भय बनो. प्रश्न विचारतायत लोक, जाब विचारतायत, त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. अमित देशमुख यांना उत्तर द्यावं लागेल. इथल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला लागेल. जेव्हा माणूस हतबल होतो तेव्हा उत्तर देता येत नाही. जेव्हा माणूस अगतिक होतो तेव्हा उत्तर देता येत नाही. जेव्हा आपल्याजवळ सांगण्यासाठी काहीही नसतं तेव्हा उत्तर देता येत नाही. माणसाची हतबलता दिसून येते, अगतिकता दिसून येते. माणूस प्रश्न विचारल्यानंतर अगल बगल झाकायला लागतो, नको ते गोष्ट सांगायला लागतो. 2400 कोटीची विकास कामे केली म्हणून सांगतात. 2400 कोटीची, 2400 कोटीची विकास कामे केलेला माणूस शरद पवारासारखं महाराष्ट्र पिंजून काढत असतो. ते मतदारसंघात एक दिवसही फिरत नव्हते, लक्षात घ्या. तुम्ही तर महाराष्ट्राचे गेले 25 वर्ष कर्ते धरते आहात, काँग्रेस पक्षामधील कर्ते धरते आहात. तुम्हाला मतदारसंघामध्ये अडकून पडल्यानंतर बाहेर जाता येत नाही. स्टार प्रचारक आहेत तुम्ही. अलीकड पलीकड बगल पलीकडल्या गल्लीमध्ये गेला तर अलीकडल्या गल्लीमध्ये स्टार हिरो भावाला आणून तुम्ही प्रचाराला लावला. कसले स्टार प्रचारक तुम्ही? तुमचा भाऊ स्टार आहे का तुम्ही स्टार आहे ते तुम्ही दोघं मिळून ठरवा. घरातले सगळे स्टार आहेत तुमच्या, गल्ली बोळानं फिरतायत हे स्टार सगळे. प्रश्न विचारलं म्हणजे राग येतो ना, मग काम करायला पाहिजेत. लातूर जिल्हा रुग्णालय होत नाही, 3-4 कोटी रुपये द्यायला जवळ नाही येत. 2400 कोटीच्या गोष्टी सांगितल्या जातात तिथे. कचरा गल्लोगल्ली पडलेला आहे, उचलत नाही म्हणून सांगतायत. अहो, ज्या प्रतिष्ठेला साजेसं नाना नानी पार्क आहे त्या नावाच्या प्रतिष्ठेला तरी जपायला पाहिजे होतं. पावसाळ्यातले 4 महिने तिथे काय हाल होतात माहिती नाही.
3 वर्ष झालं लातूरमध्ये आंतरराष्ट्रीय महामार्ग बनतो, आंतरराष्ट्रीय महामार्ग. आता का तिथून विमानं उडणार आहेत का काय माहित नाही. 2 किलोमीटर, 1 किलोमीटरचा रस्ता झाला नाही अजून, 1 किलोमीटरचा. कुठे तुम्ही राहता आंतरराष्ट्रीय महामार्गाचा सोन्याचा रस्ता करताय काय तुम्ही? 2400 कोटी घातले ना तिथे. 2400 कोटीच्या कामाचा हिशोब द्यावा लागेल. पायी पायी का हिसाब देना पडेगा, पायी पायी का. 2400 कोटीचे विकास कामं झाली म्हणून दिशाभूल करता आणि त्याच्यामध्ये न झालेली कामं सांगता तुम्ही. न झालेली कामं आहे. कुठलेही काम कुठेही घालायचं. रस्त्याचं काम कधी सुरू झालं होतं तर या टप्प्यातच सुरू झालं होतं. ग्रामीण रुग्णालयाचं काम आत्ताच चालू झालं होतं. झोपडपट्टी आत्ताच उठून गेली, 15 वर्षापूर्वी उठून गेलेली झोपडपट्टी कामं कधी झाले? आर्मीला निघून गेली, त्या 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 मुला जन्मलेल्या मुलांचे लग्न होऊन त्यांना मुलं झाली, तरी ते अजून विकास काम 5 वर्षात चालू आहे. हिशोब देता येत नसलं की असं गडबडल्यासारखं होतं. उद्वेग होतो, राग येतो. प्रश्न कधी कुणी विचारले नाहीत ना. गडीच्या समोर ताट मानेनं उभारून प्रश्न विचारायची सवय कोणालाच नव्हती. आज प्रश्न यायला लागलेले आहेत. हात बोलता येते ना अशा वेळेला. तीच मानसिकता दिसून येत आहे. ही लक्षणं लोकशाहीचे नाहीये. तुम्ही जाब विचारता लोकांना. 15 दिवसापूर्वी राजकारणात आलेल्या लोकांना तुम्ही 15 वर्षाचा हिशोब देत नाही म्हणणार. बाकीच्यांना द्या. त्यांनी प्रश्न विचारला म्हणून त्यांना नाही, दुसऱ्यांना बी द्या. लोकशाही आहे. तुमचं हे वागणं अतिशय चुकीचं आहे, अतिशय चुकीचं आहे. ही लातूर म्हणजे काही निलंगा नाहीये जिथे गुंडगिरी आणि दहशत संपवण्यासाठी त्याच तोडीचा माणूस उभा करायचा. चुकीची गोष्ट आहे. काट्याने काटा काढला जातो ही गोष्ट खरी असली तरी का निलंग्यामध्ये रक्तरंजित क्रांती करायचे स्वप्न बघतायत काय सर अमित विलासरावजी देशमुख? तुम्ही गुंडगिरी आणि दहशत संपवण्यासाठी तसाच माणूस उभा केला असं तुम्ही सांगताय ना, म्हणजे तुम्हाला तुम्ही दिलेला उमेदवार काय गुंड वाटला काय? उगीच त्या बिचाऱ्या अभयदादाला तुम्ही बदनाम करता. दाऊद इब्राहिम संपवायला का अरुण गवळी जन्माला घालायचा होता का काय तुम्हाला? त्या गल्लोगल्ली गोळीबार करत बसायचे आहेत का? रक्तपात घडवायचा आहे काय? कळायला पाहिजे लोकांना. इथे सभ्यता आहे, लातूरमध्ये सुसंस्कृतपणा आहे. लोक प्रश्न विचारतात, प्रश्नाचं उत्तर द्यायचं सोडून खवळायची काहीच गरज नाहीये. एवढं हात बोलवायची काहीच गरज नाही, एवढा राग यायची गरज नाहीये. एवढा राग जर येणार असेल तर पुढच्या निवडणुकीत आम्ही अर्चना पाटला नाही हाच प्रश्न विचारणार आहोत. 5 वर्षानंतर पुढच्या निवडणुकीमध्ये 29च्या निवडणुकीमध्ये अर्चना पाटलांना चौकात उभं करून हाच प्रश्न विचारला जाईल, 5 वर्षाचा हिशोब द्या म्हणून. त्यांना तो द्यावा लागेल. तेव्हा ते असं बोलणार असतील, 5 काल आला तर तुम्ही आज हिशोब मागणार आहेत का म्हणून मला. लोकशाहीचं लक्षण नसेल ते.
लोकशाहीचं लक्षण नसेल. तुम्हाला हिशोब द्यावा लागेल, कुठेही द्यावा लागेल. तुम्हाला त्यातून सुटका नाही. सुटका यावेळेला मतदार तुम्हाला देणार आहेत. तुम्ही 2029च्या निवडणुकीमध्ये छत्रपती शिवाजी चौकात उभं राहून प्रश्न विचारा, बाबासाहेब आंबेडकर पार्कमध्ये उभं राहून प्रश्न विचारा, गांधी चौकात उभं राहून प्रश्न विचारा, हनुमान चौकातून प्रश्न विचारा, गोलाईतून विचारा, पटेल चौकातून विचारा, नाहीतर बसवेश्वर चौकातून विचारा. त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी अर्चना पाटील यांना बाध्य करणं हे आमच्या हातात असेल, या लातूरच्या मतदारांच्या हातात असेल. त्या असं बोलणार नाहीत किंवा त्या असं बोलल्यानंतर तिथल्या तिथे जबाब देण्यात येईल, हेही मी अमित देशमुख यांना सांगून ठेवतो. अमित विलासरावजी देशमुख, यानंतरचे 5 वर्ष आपल्याला संघर्ष करायचा आहे, लातूरच्या प्रश्नासाठी लढायचं आहे, लातूरच्या आमदारासोबत तुम्हाला भांडण करायचं आहे. आपल्या हक्काचे, आपल्या अधिकाराचे जतन करण्यासाठी लातूरकर तुमच्या पाठीशी उभं राहतील. 5 वर्ष उभं राहतील तुमच्या पाठीशी, खंबीरपणे उभं राहतील. जिल्हा रुग्णालयाला निधी मिळवून देण्यासाठी अमित देशमुख यांच्यासोबत आम्ही त्या आमदाराच्या पाठीशी उभं राहू, त्या आमदाराच्या मागे लागू, त्या आमदाराकडे पाठपुरावा करू. हा शब्द आम्ही तुम्हाला देऊ. इथेच थांबतो. हा एपिसोड कसा वाटला आपण मला नक्की कळवा.